या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
महिला अध्यक्ष पक्षाची दादाभाऊ थोरात हे कार्याध्यक्ष आहेत. आम्हाला विश्वासात घ्यायचं होतं, तुम्ही आघाडी करताना आम्हाला विश्वास विश्वासात घेतलं नाही, मग तुम्हाला आघाडीच करायची होती. तुम्ही सांगितलं आम्ही एकनिष्ठ राहिलो, पवार साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलो, मग एकनिष्ठ राहत नाही तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन काम केलं, जे इच्छुक आहेत त्यांना का तुम्ही सोबत नाही घेतलं? मग आघाडी तुम्हाला करायचीच होती, तुम्हाला तुतारी घड्याळासोबत जायचंच नव्हतं, तर मग तुम्ही पूर्ण पा पूर्ण पॅनल उभा करायचा होता, तुम्ही कुबडी घेऊन का सगळं हे केलं, पॅनल उभे केले? तुम्ही करायची होती, फक्त तुतारीच्या सीटं द्यायचे आणि इच्छुक होते तेवढे उमेदवार, तुम्ही त्यांना उमेदवारी दिली नाही आणि तुम्ही त्यांच्यासोबत गेले, मग याचं कारण अद्याप आम्हाला समजलेलं नाही.
आता तुम्ही काय करणार? उमेदवारी जर तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही इतके वर्ष काम केलेलं आहे, दादाभाऊ थोरातांनी काम केलेलं आहे, त्यांची भूमिका काय असणार इथून पुढं?
हां,
जर पक्षांनी डावललं, उद्या पक्षाची देवदत्त निकम यांची जी भूमिका आहे तीच जर पक्षाची असली तर?
मी
पक्ष अशी कशी भूमिका घेईल? त्यांची स्वतःची भूमिका, पक्षाची भूमिका
पक्षाने पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पक्षाने पुणे जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, पक्षाने पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
स्पष्ट करून टाकली.
मग तालुक्यामध्ये असं काय झालं का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकले नाहीत? मिटिंगला कोण गेलं, कोणाला विश्वासात घेतलं, का जिल्हा अध्यक्ष एकटेच मिटिंगला गेले?
एकही
हे आता माझ्या शेजारी बसलेत बाळासाहेब बाणखिले, हे पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी तळागाळात काम केलं, मग त्यांना का विश्वासात घेतलं नाही, त्यांना का मिटिंगला नेलं नाही, आम्हाला का मिटिंगला घेऊन गेलं नाही? म्हणजे अद्याप आम्हाला मिटिंग कुठे झाली, कशी झाली काहीही माहीत नाही.
अहो, जिल्हा परिषदची मीटिंग लावली आमच्या गटाची, कळंब रात्री गटाची, ते त्या गटात आहे, मी त्या गटात आहे, मी राज्याचा पदाधिकारी, ते जिल्ह्याचे पदाधिकारी, पण आम आम्हाला एकालाही मिटिंगला बोलावलं नाही. उमेदवारी कोणाला द्यायची हे तर आम्हाला कळलं पाहिजे ना. बाहेरच्या पक्षातला माणूस आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली, तुम्हाला पत्रकार सगळ्यांना माहिती आहे ते.
तुम्हालाच का डावललं गेलं?
मी आमदार रोहित पवारांचा कार्यकर्ता आहे. मी गेले सात आठ दहा वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतो. पक्षामध्ये त्यांना इन्कमिंग मी केलं देवदत्त निकमांना, दादांना सांग. आणि पवार साहेबांनी एका ठिकाणी आश्वासक चेहरा म्हणून माझं नाव घेतलं होतं दुसरा, त्याच्यानंतर त्यांच्या त्या डोक्यात बसलं आणि तिथून पुढे त्यांनी मला डावलायला सुरुवात केली.
सेम बाळासाहेब बाणखेलेंच्या बाबत पण सेम पॅटर्न झालाय आणि पूजा वळसेंच्या बाबतीत पण सेम झालाय. तर ही परिस्थिती अशी उद्भवली का पण?
नाही नाही, ही परिस्थिती अशी उद्भवली. आता कित्येक कार्यकर्ते त्यांच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीत नाही, तर असे कित्येक छोटे मोठे कार्यकर्ते, त्यांना दामांना घोडे, त्यांना त्यांच्या वरचढ झालेला कार्यकर्ता नको, ही टेंडन्सी त्यांची.
त्याच्यामुळे त्यांना डावलायचं काम त्यांनी चालू केलं पक्षामध्ये.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का राज आता सध्याच्या निवडणुकांमध्ये पक्षाची भूमिका ठरवत असताना, उमेदवार ठरवत असताना एबी फॉर्म, पक्षाने जर एबी फॉर्म जर त्यांच्याकडे दिले तर असं तुम्हीच सांगितलं, याचा अर्थ पक्षाने त्यांना सर्व जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. पहिला मुद्दा, तुम्हाला डावलून त्या जबाबदाऱ्या आता त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. तुम्ही आता त्याच्या त्यांच्या प्रक्रियेत तर तुम्ही नाही, त्याच्यामुळे तुम्ही बाजूला पडलेले. तुमची भूमिका काय असणार आहे? पक्षाने पक्षाची भूमिका ठरवलेली,
पक्षांनी डा पक्षांनी डावलून त्यांच्याकडे, आम्हाला डावलून त्यांच्याकडे दिले असा विषय होत नाही.
असं नाही, ते जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्याकडेच एबी फॉर्म आहे.
ते जिल्हा ते जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे एबी फॉर्म येणार.
कोल्हेंना सांगितलं नाही काही?
खासदार कोल्हेंशी माझी चर्चा झाली, आदरणीय अमोलदादांशी आमची चर्चा झाली. अमोलदादांशी आम्ही परवा दिवशी बसलोय, सगळे पदाधिकारी बोललोय. अमोलदादांचे ते ऐकत नाही. त्यांना आदरणीय रोहितदादांनी पुण्याला बोलवलं होतं, त्यांची चर्चा केली, अजितदादांशी चर्चा झाली, पण त्यांनी त्यांचा एक ठेका चालवला इकडे का मला नाही, मी तुतारीचे उमेदवार देणार, मी युती करणार नाही यांच्याबरोबर.
जिल्हाध्यक्ष बदलण्याची मागणी?
शंभर टक्के जिल्हाध्यक्ष इलेक्शन झाल्यानंतर आम्ही मागणी करू.
मग आता तुम्ही जिल्हा परिषद निवडणुकीला काय तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे?
नाही नाही, जिल्हा परिषदला स्ट्रॅटर्जी अशी, आता उद्याचा काय निर्णय ठरतो पूजाताईंचा, दादाभाऊंचा, त्याच्यावरती आम्ही स्ट्रॅटर्जी सांगू.
तुमच्या दोघांचं लढायचं निश्चित आहे का पक्षाने डावललं तरी बस
मी गेले दोन वर्ष जे पक्ष वेगळा झाला, जेव्हा पक्ष वेगळा झाला तेव्हा यांच्याकडे एकही माणूस मत मीटिंग म्हणजे तुम्ही पण पत्रकार सगळे बांधव सोबत असायचे. ज्यावेळेस पत्रकार परिषद होती त्यावेळेस त्यांच्यापाशी बसायला एकही माणूस तयार नव्हता. त्यावेळेस मी असेल किंवा बाळासाहेब बाणखेले असतील किंवा दादाभाऊ थोरात असतील, मयूरदादा असतील, आम्ही सगळे त्यांच्या साईडला बसून त्यांना पत्रकार परिषद असेल किंवा त्यांचा प्रचार असेल, आम्ही तळागाळात जाऊन काम केलं. मग आम्ही जेव्हा काम केलं, आम्ही लोकांमध्ये पोहोचलो. नंतर विधानसभा झाली, विधानसभेला थोड्या मतांवरून आपला पराभव झाला. त्याच्यानंतर आम्ही कार्यक्रम चालू ठेवले, आम्ही लोकांमध्ये गेलो, कारण आम्हाला पुढे जाऊन जिल्हा परिषद निवडणूक लढवायचं हे आश्वासन त्यांनी दिलं होतं. तेव्हा ल विधानसभेच्या वेळेस पारगाव जारकरी जारकरवाडी गटामध्ये त्यांचा प्रचार असायचा, त्यावेळेस ते मला फोन करायचे की ताई उद्या तुमच्या गटामध्ये आपल्याला दौरा करायचा आहे, तुम्ही आमच्यासोबत पाहिजे. म्हणजे तुम्ही हे आश्वासन मला वर्ष झालं तेव्हा देत होते. मग असं तुम्हाला काय खटकलं की तुम्ही आज मला सहा महिने झालं तेव्हा सांगताय उमेदवारी फायनल आहे फायनल आहे, आणि अचानक तुम्ही सांगताय की म्हणजे मला न सांगता मला समजतंय की माझा जो पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गट आहे तो तुम्ही शिंदे सेनेला सोडलाय. मग तुम्हाला जर तुम्ही सांगताय की आम्ही पवार साहेबांशी एकनिष्ठ आहोत एकनिष्ठ आहोत आम्ही घड्याळासोबत जाणार नाही, तर मग तुम्ही पूर्ण पॅनल लावायचं होतं तुमचं, का तुम्ही पॅनल लावायला मागे पडले, का तुम्हाला दुसरे पक्ष घ्यावे लागले? मग याचं कारण काय नक्की दुसऱ्या, आणि त्यात आमच्या तुतारीचे जे उमेदवार आहेत ते तुम्ही शिंदे गटात पाठवलेत, याचं कारण अद्याप आम्हाला समजलेलं नाही आहे.
तुम्ही लढणार आहात?
हो, शंभर टक्के.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.